आपण पात्रजला बघितलं, राजाराम शेळके हा साधू म्हणून स्वतःला समजत होता. प्रदीप ठाकरे, काल्या ठाकरे हा सुद्धा खोटारडा माणूस. त्यांना म्हणा तुमच्या वार्डची तुम्ही काळजी घ्या. संपूर्ण सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांना सामोरं जात असताना Shiv Sena, Bhajap, R P I, शेतकरी कामगार पक्ष अशी mahayuti करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहोत. परंतु जिल्हा परिषदच्या उमेदवार म्हणून सहाच्या सहा जिल्हा परिषद शिवसेना लढत आहे आणि खालापूरला दोन जिल्हा परिषद अशा एकूण आठ जिल्हा परिषद या मतदारसंघामध्ये शिवसेना mahayuti करून या ठिकाणी लढत आहे. परंतु आज एकंदरीत वातावरण पाहता कळंब असेल, नेरळ असेल, उमरोली असेल, सावेळे असेल, पाथरज असेल आणि राहिलेला वेणगाव जिल्हा परिषद, हे सगळे सहाच्या सहा जिल्हा परिषद अतिशय शिवसेना सक्षमपणे या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय उत्साहित वातावरण सगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे जे काही मनसुबे ज्या विरोधकांनी त्या ठिकाणी बाळगलेले होते की विधानसभेचं मतदान एकत्र केल्यानंतर आम्ही मोठ्या फरकाने त्या ठिकाणी विजयी होऊ, परंतु या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये स्थानिक उमेदवार कसा आहे त्याच्यावरती ते मतदार त्या ठिकाणी होत असतो. विधानसभा, लोकसभा या निवडणुका वेगळ्या असतात आणि म्हणून जे वातावरण आता बदललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे की संपूर्ण मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे उमेदवार शिवसेना, भाजप, आर पी आयने या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाने दिल्यामुळे चांगली फाईट या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि आपण समोरून जर पाहिलं की जे उबाठा म्हणून स्वतःला निष्ठावंत म्हणून समजत होते त्यांनी तर आपल्या स्वतःच त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह त्या त्या ठिकाणी घेतलंय. आपण पात्रजला बघितलं, राजाराम शेळके हा साधू म्हणून स्वतःला समजत होता आणि ती लुंगी भगवी उतरवली आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ त्यांनी बांधलं. आणि त्यामुळं नीतिमत्ता सोडून त्या लोकांनी ज्या उमेदवारी घेतल्या, प्रदीप ठाकरे, काल्या ठाकरे हा सुद्धा खोटारडा माणूस, यांनी सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवार त्या ठिकाणी घेतलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, ज्यांनी ज्यांनी शिवसेनेशी बेमानी केलेली आहे, ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ घेतलेले आहे, त्या त्या ठिकाणचा असणारा निष्ठावंत शिवसैनिक राष्ट्रवादीच्या घड्याळावर मतदान करणार नाही. मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, त्यांचा पराभव त्या ठिकाणी अटल आहे. कदाचित ज्या ज्या ठिकाणी जे काही उमेदवार बाकीचे उभे आहेत त्यांची आमची फाईट त्या ठिकाणी होत आहे, परंतु हे उमेदवार घड्याळ चिन्हावर त्या ज्यांनी ज्यांनी घेतलेले ते नक्कीच त्या ठिकाणी पराभूत त्या ठिकाणी होणार आहेत. ना अशा पद्धतीने जे आता सहाच्या सहा जिल्हा परिषद वार्ड अतिशय फाईटला त्या ठिकाणी आलेले आहेत. पंचायत समिती या ठिकाणी श्वेता प्रसाद थोरवे या पंचायत समिती वेणगाव गणातून उमेदवारी घेतलेली आहे, त्या आमच्या सुनबाई आहेत. अतिशय चांगलं वातावरण, मनुष्याची सुनबाई आमची त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात आहेत. आणि आज भानुदास बोराडे आणि संपूर्ण देवलीतल्या असणाऱ्या सगळ्या सहकाऱ्यांनी पुन्हा एकदा माझ्याबरोबर शिवसेनेवर विश्वास दाखवून आज सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे. त्यामुळे शिवसेनेचं स्वबल हे आता दिवसेंदिवस या निवडणुकांच्या माध्यमातून, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून वाढत चाललेलं आहे आणि हे आपण त्या ठिकाणी पाहत आहात. आणि याचा रिझल्ट आपल्याला येत्या सात तारखेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल की अतिशय काटेकी टक्कर या ठिकाणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी ज्या विरोधकांनी सांगितलेलं आहे की चार चार हजार मतांनी आमच्या सीट लागतील, त्या त्या ठिकाणी माझा शिवसैनिक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी लढत आहे, निष्ठेने त्या ठिकाणी लढत आहे आणि आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की या सहाच्या सहा जिल्हा परिषद वॉर्डवर शिवसेना भाजप आर पी I महायुतीचाच त्या ठिकाणी भगवा फडकेल. अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण कर्जतमध्ये आहे. कलापूरमध्ये सुद्धा दोन जिल्हा परिषद वॉर्ड त्या ठिकाणी आहेत. हे दोन्हीच्या दोन्ही जिल्हा परिषद वॉर्ड शिवसेना त्या ठिकाणी जिंकणार आहे, शिवसेना भाजप आर पी I Mahayuti त्या ठिकाणी जिंकणार आहे. अशा पद्धतीचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे.
वेनगाव पंचायत समिती गणामध्ये परिवर्तन विकास आघाडीचे नेते मधुकर घारे यांनी काल बोलताना सांगितलं की बाहेरचं पार्सल आम्ही परत पाठवणार आहोत, मतदार स्थानिक उमेदवार रेखाताई ठाकरे यांना निवडून देतील असं म्हटलं त्यांनी.
बघा, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की वेनगाव पंचायत समिती ही पूर्वीपासूनच थोरवे परिवारांचा असणारा त्या ठिकाणचा सगळ्यांचा संपर्क मनुष्याचा तो असणारा निवडून आलेला वॉर्ड त्या ठिकाणी आहे. त्यावेळेला आम्हाला सगळ्या त्या वेनगाव पंचायत समिती गणातील सगळ्याच आमच्या गावांनी मनुष्यला त्या ठिकाणी निवडून दिलेलं होतं. हा इतिहास आपण राजकीय सगळ्यांना त्या ठिकाणी माहिती आहे की आमची राजकीय सुरुवातच मनुष्याची ती पंचायत समिती जिंकून आम्ही त्या ठिकाणी केलेली होती आणि ही पंचायत समिती माझी मिसेस त्या ठिकाणी लढलेली होती. आणि अशा पद्धतीने बाहेरचे हे लोक आहेत, आम्ही बाहेरचे नाहीत तिथे, तो आमचा वॉर्ड आहे, तो आमचा हक्काचा वॉर्ड त्या ठिकाणी आहे. त्यामुळे तो वॉर्ड पुन्हा एकदा शिवसेनेचाच त्या ठिकाणी भगवा फडकणार आहे. त्यांना म्हणा तुमच्या वॉर्डची तुम्ही काळजी घ्या, आम्ही त्या वॉर्डमध्ये आम्ही ज्या पद्धतीचं काम सुरू आहे तुम्हाला याचा रिझल्ट त्या ठिकाणी मिळेल की कशा पद्धतीचं काम आम्ही संपूर्ण वॉर्डमध्ये त्या ठिकाणी करत आहोत.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.